नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. वास्तविक आज 13 जुलै 2024 सर्वात महत्त्वाचा टॉपिक. कालच संध्याकाळी उत्तर प्रदेश सरकारने उत्तर प्रदेश राज्यामधील सर्व कॉलेजेसपैकी जवळपास 26 कॉलेजेसमध्ये जे काही फी स्ट्रक्चर 2024 आणि 25साठी आहे ते MBBS कॉलेजचं फी स्ट्रक्चर पब्लिश केलेलं आहे. वास्तविक पाहता पाठीमागच्या 2023मध्ये जे फी स्ट्रक्चर होतं तेच फी स्ट्रक्चर जशा तसं कायम ठेवलेलं आहे. कारण का तर 2024साठी म्हणजे यावर्षीसाठी कोणत्याही कॉलेजने फीज वाढीसाठी अप्लाय केलेलं नव्हतं. त्यामुळं शिक्षण शुल्क समिती उत्तर प्रदेश सरकारची जी आहे ती 2023साठी म्हणजे गेल्या वर्षीचं जे फी स्ट्रक्चर आहे तेच फी स्ट्रक्चर 2024साठी सुद्धा राहिलेलं आहे. वास्तविक एकूण 26 मेडिकल कॉलेजेसचं जे फी स्ट्रक्चर आहे ते काल पब्लिश नोटिफिकेशनच्या माध्यमातून झालेलं आहे. त्यामध्ये मायनॉरिटी कॉलेजेसचं इन्क्लूड नाही आहे, म्हणजे काही जैन, ख्रिश्चन आणि हिंदी लिंग्विस्टिक मायनॉरिटी किंवा मुस्लिम मायनॉरिटी अशा मायनॉरिटीच्या कॉलेजचं मात्र यामध्ये झालेलं नाही आहे. ते झाल्यानंतर मी तुम्हाला त्यावेळेस सांगेन. वास्तविक पाहता गेल्या वर्षी जे फी स्ट्रक्चर होतं त्याच पद्धतीने ह्या वर्षी पण फी स्ट्रक्चर आहे. दरम्यान सर्व पॅकेज जे आहे ते सगळ्यात कमी 59 लाखापासून ते 72 लाखापर्यंत आहे. सरासरी 65 लाखामध्ये MBBS होत आहे. उत्तर प्रदेशमध्ये आपल्या सर्वांना माहीत आहे की ओपन स्टेट्स आहे, म्हणजे ज्यामधून आपल्या सर्व भारत देशातील विद्यार्थ्यांना त्यामध्ये ॲडमिशन घेता येतं. आपले खूप सारे विद्यार्थी गेल्या वर्षी आणि पाठीमागच्या 2-3 वर्षामध्ये उत्तर प्रदेशमध्ये MBBSसाठी करायला आहेत. वास्तविक 2024साठी जो निकाल लागला त्याच्यामध्ये रँक खूप मोठ्या स्वरूपात आला आणि खूपच विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स पडले, त्यामुळे इकडे सुद्धा रँक वाढण्याची शक्यता आहे. ज्या विद्यार्थ्यांना डीम्ड कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे महाराष्ट्र आणि इतर सर्व राज्यामध्ये, त्याच्यापेक्षा कमी फीजमध्ये या ठिकाणी ॲडमिशन मिळण्याची पॉसिबिलिटी आहे. बऱ्याच वेळा या ठिकाणी जे काही सिक्युरिटी डिपॉझिट असतं, जे फॉर्म भरण्यासाठी 2000 रुपये फीज असते आणि उत्तर प्रदेशमध्ये ओपन स्टेट्समधून आपल्याला फॉर्म ज्यावेळेस फॉर्म भरतो त्यावेळेस 2 लाख रुपये सिक्युरिटी डिपॉझिट आपल्याला सरकारकडे भरावं लागत असतं. कॉलेजकडे मात्र सर्व स्टडी आपण करायला गेलं तर 10,77,000पासून ते 13,74,000पर्यंत टोटल फीज वेगवेगळ्या कॉलेजनुसार आहे. जी आपण पाठीमागे सांगत होतो तशीच्या तशी आहे. पहिल्या राऊंडमध्ये कट ऑफ खूप कमी असतो. ज्या विद्यार्थ्यांना उत्तर प्रदेश राज्यामधील ॲडमिशन प्रोसेस करून घ्यायची आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना आपल्याकडे प्रोसेस सुरू आहे.
मॅनेजमेंट कोट्यामध्ये जाण्याची आवश्यकता नाही, कारण ओपन स्टेट्समध्ये उत्तर प्रदेशमध्ये सर्व कमी मार्क्स असताना विद्यार्थ्यांना मिळण्याची पॉसिबिलिटी असते. याचा अर्थ असा नव्हे, वास्तविक त्या 2 वर्षाच्या पूर्वी वगैरे एकदम खूप कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा मिळालेलं आहे, परंतु 2024पासून थोडासा कट ऑफ वाढताना आपण पाहतो आहे. दुसऱ्या आणि तिसऱ्या राऊंडला मात्र खूपच कट ऑफ हाय जाताना आपण पाहिलेलं आहे. या ठिकाणी 10,77,000पासून 13,74,000पर्यंत वेगवेगळ्या कॉलेजची फीज आहे. या कॉलेजचं फी स्ट्रक्चर, त्याचबरोबर मिसलेनियस चार्जेससुद्धा 85,000 रुपये प्रत्येक वर्षी घेता येऊ शकतात, त्याच्यापेक्षा वेगळे नाही असं बोलण्यात आले, असं प्रकारचं ठरवून दिलेलं आहे. त्याचबरोबर 1,50,000 हॉस्टेल मेस, त्याच्यामध्ये मेसमध्ये नाश्ता एकदा, 2 वेळा जेवण आणि एक चहा 2 वेळा अशा प्रकारचं सुद्धा याच्यामध्ये इन्क्लूड आहे. 1,50,000 नॉन ACसाठी आणि ACसाठी 1,75,000, ह्याच्यापेक्षा जास्त घेऊ शकत नाही असं सरकारनं त्यांच्यावरती बंधन घातलेलं आहे. त्याचबरोबर 85,000 मिसलेनियस चार्जेस पण घेता येऊ शकणार आहेत. त्याचबरोबर कॉलेजसुद्धा हे सोडून 3 लाख रुपये सिक्युरिटी डिपॉझिटसुद्धा त्या ठिकाणी घेत आहे. वेगळे काही सर्टिफिकेट लागतात का, ॲडमिशन प्रोसेस कशी होते, त्याची विंडो कधी ओपन होते, आजपर्यंत आपल्याकडे ॲडमिशनची संख्या किती आहे, असं सर्व प्रक्रिया आपण करण्याचा या माध्यमातून आपण करत असतो. काही लोक बऱ्यापैकी 2 लाख 1 लाख रुपये चार्ज करतात काउन्सिलिंग करण्यासाठी, परंतु अगदी माफक दरामध्ये उत्तर प्रदेश या राज्यामधली प्रोसेस आपण नाममात्र फीजमध्ये अगदी 10,000 रुपये फीजमध्ये आपण उत्तर प्रदेशमध्ये गेल्या वर्षी खूप सारे 50पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना ॲडमिशन MBBSमध्ये मिळवून दिलेलं आहे. अगदी कमी फीज आणि कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना उत्तर प्रदेश हा प्रकारचा एक मोठा संधी असू शकते. ज्या विद्यार्थ्यांना उत्तर प्रदेशमधील प्रोसेस करायचं अशा सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या टीमला संपर्क करू शकतात, व्हॉट्सॲप करू शकतात. आपण ती प्रोसेस तुम्हाला करून देण्याचा प्रयत्न करू. वास्तविक हे सर्व गोष्टी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना 2024साठी दिलासादायक आहेत अशा की 2024ची उत्तर प्रदेशमधल्या प्रायव्हेट कॉलेजची फीज वाढून आलेली नाही आहे. त्याचबरोबर उत्तर प्रदेश राज्यामध्ये एकूण 13 गव्हर्नमेंट कॉलेजेससाठी अप्लाय झालेलं आहे, सरकारने अप्लाय केलेलं आहे NMCकडे, परंतु NMCकडून आणखी म्हणजे पूर्ण मान्यता म्हणजे फायनल मान्यता आलेली नाही आहे, त्यामुळे ती येऊ शकते, पण पहिल्या राऊंडच्या अगोदरच येईल. हा पहिला राऊंड अगदी एक 10 दिवसावर येऊन ठेपलेला आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की उत्तर प्रदेशमध्ये सर्वच्या सर्व ओपन स्टेट्समधून ॲडमिशन होत असतात, त्याच्यामध्ये पर्सेंटेज नाही आहे. एकूण 26 कॉलेजचं फी स्ट्रक्चर सांगण्यासाठी मी तुमच्यासमोर आलो होतो. अगदी या प्रोसेसमध्ये आपले असंख्य विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रामधून उत्तर प्रदेशमध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे. काही उत्तर प्रदेशमधल्या कॉलेजबद्दल मिथ आहे की समज आहे की अशा प्रकारच्या गोष्टी बोलल्या जातात, तर त्या सर्व गोष्टीसुद्धा आम्ही निराकरण या माध्यमातून करूया.
ज्या विद्यार्थ्यांना अदर स्टेट्समधून, ओपन स्टेट्समधून ॲडमिशन घ्यायचं, अशा सर्व विद्यार्थी, पालक, त्याचबरोबर काउन्सिलिंग प्रोसेसमधल्या प्रत्येक टप्प्यावरती गायडन्सची आपल्याला पर्सनल गायडन्स आणि यूट्यूबच्या माध्यमातून गायडन्स पाहिजे असेल, अशा विद्यार्थ्यांनी आपला हा चॅनल आहे तो सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन दाबा. आणि ज्या विद्यार्थ्यांना पर्सनल गायडन्स पाहिजे अशा विद्यार्थ्यांनीसुद्धा आपल्या पेड सर्व्हिसेसमध्ये येऊ शकतात. एवढंच या निमित्ताने सांगून आजचा हा व्हिडिओ आहे तो संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.